स्वाती मोहन राठोड, राहणार Solapur, ही बंजारा समाजाची मुलगी अतिशय गरीब परिस्थितीत शिक्षण घेऊन यू पी एस सी परीक्षेत चारशे ब्याण्णव रँक घेऊन पास झाली. स्वातीच्या यशामुळे परिवारात आनंदाचे वातावरण पसरले आहे. स्वाती ही लहानपणापासूनच जिद्दी, हुशार व होतकरू असल्याने काबड कष्ट करून भाजी विकून आई-वडिलांनी तिला शिकवले. स्वातीने आपल्या घराची परिस्थितीची व आई-वडिलांची मेहनत याची जाणीव ठेवून रात्रंदिवस अभ्यास करून यश मिळवून दाखविले. स्वातीच्या ह्या यशाबद्दल आज एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांनी स्वाती राठोड यांच्या घरी भेट देऊन सत्कार केला व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. स्वातीने आपल्या यशाचे श्रेय आई-वडिलांना व शिक्षक वर्ग तसेच वेळोवेळी मार्गदर्शन करणाऱ्या सर्व स्नेही मंडळी यांना दिले आहे. स्वातीच्या यशाने शुभेच्छांचा वर्षाव सर्व समाज बांधवांकडून व मित्रमंडळीकडून होत आहे.